कसे आहात सगळे? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? एकदा live ला कमेंट करा. Hello. Hi. First like, okay, thank you. काय चालू आहे? झालं की नाही जेवण वगैरे तुमचं? स्वागत मध्ये. हो, आत्ताच झालं. ओके. माझं पण आज लवकर आवरले. आज लवकर आवरल्यानंतरच live जॉईन केले. काय केलं जेवण? आज आज होती पनीर भुर्जी. तुम्ही काय केलं जेवण आज? आज सॅटरडे, आज आज सगळ्यांना सुट्टी. हा, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं live मध्ये. live ला सगळ्यांनी प्लीज जॉईन व्हा.
हाय सौरव फौजी, हाय दादा, स्वागत आहे तुमचं live मध्ये. शिंदेताई नमस्कार. <laughs> नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. स्वागत आहे तुमचं live मध्ये. काय जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? वर्षाताई हाय. हाय वर्षाताई, जेवला का वर्षाताई? कॉंग्रॅच्युलेशन वर्षाताई, तुमचे एक हजार सबस्क्रायबर झाले. दोन number like done, thank you. कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात दादा? जेवण झालं की नाही तुमचं? एकदा live ला लाईक करून द्या. हो, झालं जेवण. आज काय केलं जेवण? Like done, thank you. तुमचं चॅनल आहे का दादा? ओ हो, नमस्कार. <laughs> मशीनवर बसून. <laughs> आज मशीन आहे आम्ही दादा. आज पावभाजी. अरे वा, पावभाजी आज होती का? मस्त पावभाजी. पावभाजी मला पण आवडते. <laughs> कधी येतात live ला कळत पण नाही. <laughs> अहो दादा, live चं ना थोडं काय घरचं वगैरे थोडं सगळं थोडंसं करायला लागते ना हो. अ, लहान मुलगी असली की तिचं कसं तिच्यानुसार सगळं आपल्याला चालायला लागते. <laughs> नमस्कार अमित दादा, कसे आहात? काय तुम्ही आलाच नाही दोन दिवस झाले live ला. आहे ताई, पण एक सबस्क्रायबर आहे तो. <laughs> तो पण मी आहे. <laughs> अरे बापरे, म्हणजे तुम्ही व्हिडिओ टाकत नाही का? <laughs> सर्वांना नमस्कार. हो, सर्वांना नमस्कार. वर्षाताईंचा पण सर्वांना नमस्कार. बरं, पावभाजीवर <laughs> पावभाजीवर बसून नमस्कार. <laughs> पावभाजीवर बसून तुम्ही काय केलं आम्ही दादा जेवण आज? महाडिक सर, महाडिक सर नमस्कार. लाईक डन ताई, thank you दादा. नमस्ते, स्वागत आहे तुमचं live मध्ये. एकदा live ला लाईक करून द्या. जेवण झालं का तुमचं दादा? महाडिक अं, सचिन दादा आहेत का हे? तुम्ही नाव चेंज केलंय वाटतं आयडीचं का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती धर्म धर्मवीर शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.
कालचं नाही, कधी live चालू होते की बंद होते. <laughs> काल ना, काल म्यूट होती. जय जिजाऊ, जय शिवराय. काल म्यूट होते आम्ही दादा. तुम्ही काय केलं जेवण? सचिन दादा, तुम्ही काय केलं जेवण? जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. काही गरज नाही चॅनलची. हो का? ठीक आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. आमचं काय आज बाहेर होतं जेवण, लग्नात गेलो होतो, आलो जेवण करून. हो का? लग्नात आज काय होतं लग्नात जेवण? आता लग्नाचा सीझन चालू आहे बरं का, आता सगळे लग्नच असतात. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं live मध्ये. जेवण झालं का संदीप दादा? हो ताई, ओके. तुम्ही I D change केला ना, तरी मला वाटतंय चेंज चेंज म्हटलं हे ओळखीची वाटतंय. <laughs> सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. हो, वर्षाताईंना पण सपोर्ट करा सगळ्यांनी नक्की. आज फेस नाही का live? हो दादा, मी फेस live घेतलीच नाही की अजून. आम्ही दादा फक्त ते काहीतरी माझं हे असलं की थोडंसं घेते मग तेवढं कॅ- कॅमेरावाले. धन्यवाद ताई. लाईक डन ताई, thank you Sandeep दादा. काय केलं जेवण संदीप दादा? पाच लाईक डन. काल काल only C C T V होता. सी सी टी व्ही होता म्हणजे? आवाज आवाज का कमी झाला? आवाज येत नाही का माझा? मला मला सगळ्यांनी सपोर्ट करा ही विनंती. ओके, ह्या दादांचं पण चॅनल आहे बरं का, सगळ्यांनी सपोर्ट करा नक्की. सचिन दादा, वर्षाताई, अमित दादा, संदीप दादा. आवाज कमी झाला, आवाज येत नाही का माझा? मला सगळ्यांनी सपोर्ट करा. ओके, सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा नक्कीच. स नमस्कार सर्वांना. सुरेखाताई स्वागत आहे. सुरेखा सुरेखाताई तुमचं जेवण झालं का सुरेखाताई? मी आलो रे बिरू दादा, thank you लाईव्हला आल्याबद्दल. खूप दिवसातून आला तुम्ही पण. तेच आपलं नेहमीचं पुरी भाजी, <laughs> गुलाबजाम, पापडी शेव. अरे बापरे, हे काही नेहमीच आहे का? अरे बापरे, तुमचं तर शाही थाट असतंय मग. अरे बापरे, माझी कमेंट, तुमची कमेंट कधी आली होती? मला नाही दिसली, आत्ताच दिसली. स्वागत आहे विकी दादा तुमचं live मध्ये. जेवण झालं का विकी दादा? हो ताई, जेवण झाले. काय केलं दादा आज जेवण? काय बनवलं वहिनीने आज स्पेशल? मी लाईक केले आहे, thank you दादा. तुमचं झालं का जेवण? काय थोडं असल्यावर घेता.
थोडा असल्यावर म्हणजे मला जर काही डिझाईन वगैरे काही दाखवायचे असेल live मध्ये तर मी घेते असं म्हटलं. मी रायगडवरून आहे. ओके, रायगड. आता जाल की मग तुम्ही एकोणीस तारखेला. आम्ही दादा नमस्कार. आम्ही दादांना नमस्कार करतो. सात नंबर लाईक, thank you. आम्ही दादा तुम्हाला सगळे नमस्कार बोलताय. सचिन दादा तुम्हाला पण नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम. आम्ही दादा झाले का जेवण ब्रो? तुम्ही बोला तिकडून. <laughs> तुम्ही बोला तिकडून तोंडाने, आम्ही कसं सांगू? हो हो. <laughs> येतोय येतोय. आम्ही दादा झाले का जेवण? तुम्ही बोला तिकडून तोंडा तोंडाने, <laughs> आम्ही कसं सांगू? हो येतोय. आम्ही दादा नमस्कार. अजून एक आम्ही दादांचं स्व- आगमन झालंय. आम्ही दादा स्वागत आहे तुमचं live मध्ये. हाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती धर्मराज शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. आवाज येतोय. Okay, thank you Saurabh दादा, thank you. हा हो झालं जेवण. काय कसं झालं आम्ही दादा तुमचं? अरे बापरे, मी जातो. अरे नाही नाही विकी दादा, तुमचं पण स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती धर्मवीर शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान. चालू आहे, या जेवायला. काय बनवलंय आज सुरेखा ताई? जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती धर्मवीर शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान, जय जिजाऊ, जय शिवराय. हो मग काय मग. राधे राधे ताई. लग्नात हेच असतं. हो ना, लग्नात हेच असते आणि भारी असते. आम्ही पण त्या दिवशी आलो लग्नाला. आम्ही इथं पहिल्यांदाच त्या दिवशी लग्न केलं attend. Like done, thank you Poonam ताई. आम्ही दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. आम्ही दादा पण सगळ्यांना नमस्कार म्हणते. आज दोन आम्ही दादा आहेत. मी पण लाईक केले आठ. हो का, मला आठच लाईक दिसत आहेत. डिझाईन कसली डिझाईन? अहो ते उलन रंगोली मॅटची डिझाईन. हो, काय केलं आम्ही दादा जेवण? हे दुसरे पुणेवाले आम्ही दादा आणि हे अहिल्यानगरचे आम्ही दादा आहेत. कोणत्या आम्ही दादांना नमस्कार आहे? दोन्ही पण इथे दोन आहेत आम्ही दादा. हो ना, एक ते तुम्ही अहिल्यानगरचे आणि ते पुण्याचे.
सचिन दादा, सुनीता ताई, तू सगळ्या आपल्या बंधू भगिनींना मला जॉईन करायला सांग ना ताई. मी उद्या रिटर्न करेल सगळ्यांना सकाळी ताई. ओके, सचिन दादांना पण जॉईन करा बरं सगळ्यांनी, नवीन कोणी असेल तर नक्की सगळ्यांनी जॉईन करा. अमित दादांना पण करा. जगदंब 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 जगदंब. <laughs> लग्न केलं, लग्न केलं, कोणी केलं लग्न? <laughs> लग्न आमच्या इथं होतं. तुम्ही माझे व्हिडिओ बघत नाही वाटतं अमित दादा. <laughs> हो हो, दुपारी <laughs> मुक मुक होतं live तर नाही. <laughs> live मी बोलत होते की दादा, live चालू होती, बोलत पण होते live वरती. एकदा live सगळ्यांनी लाईक करा. लाईक कोणी केलं नसेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा मला. आम्ही दादा लग्न केले, मला का नाही सांगितलं राव? काय आहे हे, खरं आहे का? <laughs> अहो मी तेच विचारतोय. सचिन दादा, सचिन दादा बाय बोलताय का हाय बोलताय? <laughs> बिरुदेव दादा पण हसतायत. आम्ही दादा तुमचं लग्न नाही का झालं अजून? बाय ताई. Thank you Sachin दादा, thank you सपोर्टिंगसाठी. अ अ काय नाही, मी मेसेज केला तर उत्तर आलंच नाही समोरून. अ, काय कशामध्ये काय केलं तुम्ही? विचारलेलं की live कधी घेतलेलं ना? श्री स्वामी. <laughs> नाही नाही आम्ही दादा, मी केलेलं होतं तुम्हाला की कमेंट केली की तुम्ही काय live आला नाही वगैरे असं. माझं का लग्न का? हा तुमचं लग्न. बिरुदेव दादा नमस्कार. सुरेखाताई काय केलं जेवण आज? माझ्या लग्नाला कुणीही येऊ शकत नाही कारण विचारा बरं. तुमची तर अॅनिव्हर्सरी झाली ना त्या दिवशी. <laughs> तुमची अॅनिव्हर्सरी झाली आता वहिनी तुम्हाला करून देतील का नंतर? <laughs> बाय ताई, राधे राधे. पूनम ताई का हो, जेवण झालं की नाही पूनम ताई?
तुम्हाला काय वाटतं, झाले असेल का नाही? आता काय माहिती नाही ना मला, म्हणूनच विचारते तुम्हाला <laughs> झालंय की नाही ते. बिरोजे दादा पण हसतायत. हो ताई, हा ना, त्या दिवशी तर बोलला ना तुम्ही अॅनिव्हर्सरी होती म्हणून. Bye, good night. काय विकी दादा, काय जेवण वगैरे काय केलं, काय सांगितलं नाही, काय नाही. हो, झालं ना. काय काय केलं आज पूनम ताई स्पेशल? उद्या तर सुट्टी, उद्या निवांत आहे. वांग्याचं भरीत, भाकरी, काकडी, गाजर चिवडा. अरे वा वा, वांग्याचं भरीत मला खूप आवडतं वांग्याचं भरीत. हो अमित दादा, झाले आहे तुमचे लग्न. अमित दादांचे खरंच झाले का? बिरुदेव दादा, जेवण झालं का? दादा, तुमचं झालं का जेवण? सुरेखा ताई विचारतायत. <laughs> नाही नाही झाले लग्न बिरू दादा, बघणार आहेत मुलगी. <laughs> अरे बापरे, मग आता मुलगी बघायला लागते आता मग. आम्ही दादा, तुम्हाला काय कशी पाहिजे मुलगी सांगा, आपण शोधूया तुमच्यासाठी मुलगी. अ, सुरेखा ताई, माझे जेवण रात्री सातच्या आधी असते ताई. हो, इतक्या लवकर का? <laughs> नको नको, का हो, नको नको. <laughs> का मी दादा लग्न सर्वजण या जेवायला. <laughs> ताई, येऊ का आम्ही तिकडे जेवायला? तुम्ही लांब आहे हो, नाही तर आलो असतो आम्ही तुमच्या मस्त शेतात जेवण वगैरे करायला. हे जे व्लॉग सपोर्टिंग. सर्वजण या जेवायला. खूप अवघड असतं लग्न. अ, खूप अवघड असतं लग्न. <laughs> काय नाही अवघड काय नसतं दादा, असं काय आहे तेव्हा. बिरुदेव दादा पण हसताय. करून पाहिलं मी लग्न, करून पाहिलं लग्न. आता तर म्हटलं नाही झालं. हे जे ब्लॉग सपोर्टिंग, झालं माझं लग्न. ओके, हो का? <laughs> हाय सुनीता ताई, हाय ताई, स्वागत आहे तुमचं live मध्ये. कुक क्राफ्ट क्रिएशन, काय नाव काय आहे तुमचं ताई, एकदा सांगा मला. हो का दादा, हो या या. हो ना ताई, किती वेळ लागतो इथून पुण्यापासून ताई? किती वेळ लागतो तुमच्या इकडे?
ते बिरुदादांना माझं दोन लग्न करून द्यायचं आहे. <laughs> ते कशाला करतील? A J blog supporting. लग्न का करता पण? अरे, एक कम्फर्ट भेटतो दादा. एक आपल्या ठराविक ह्याच्यानंतर, वयानंतर सगळ्यांना एक जो कम्फर्ट हवा असतो किंवा जो आनंद असतो तो भेटतो. त्यामुळे तुमचं नाही, तुमचं पण नाही आहे का झालं? मॅरिड नाही आहे का तुम्ही पण सौरभ दादा? त्यामुळे मागे लागलेत माझ्या. <laughs> होय का? नाही नाही, ते कशाला असं म्हणतील. बिरुदेव दादा पण हसतायत. हाय सुनीता, हाय शीतल, स्वागत आहे तुझं live मध्ये. पाच तास, पाच तास लागतात का? हो, आमच्या गावी पण झालं मग तेवढंच लागतात. तुमचं काय टॉपिक आहे? लग्न. हा, <laughs> आम्ही दादांचं आहे ना लग्न चाललंय बघायचं त्यांना मुलगी. हाय सुरेखा ताई. <laughs> बिरुदेव दादा पण हसतायत. सुरेखा ताई नमस्कार. सुरेखा ताई, आम्ही दादा तुम्हाला नमस्कार बोलतायत. हे पुणेवाले आम्ही दादा. मला लग्न करायचं नाही. वर्षामध्ये तीन महिने सुट्टी, बाकी ड्युटी नाही करणार. ओके, वर्षामध्ये तीन महिने सुट्टीच का फक्त? कुठे आहे तुमची ड्युटी? एक मेंबर आले आले. हा हा, आले आले. <laughs> नमस्कार सुरेखा ताई पण नमस्कार बोलतायत. कोणते आम्ही दादा? कारण दोन दादा आहेत. आम्ही दादा अहिल्यानगरचे आम्ही दादा. माझं पण लग्न ओ <laughs> ते दुसरे आम्ही दादा आहेत ना, त्यांचं पण लग्न नाही झालं. <laughs> त्यांचं पण लग्न नाही झालेलं मेन म्हणजे. <laughs> अगं दोन्ही पण दोघे आहेत ना, दोघांचे पण लग्न नाही झालं. <laughs> ज्यांचं लग्न झालं नाही त्यांना मी मुलगी बघत आहे. <laughs> सुरेखाताई त्यांना तर मुलगी बघतायत. हो ना, तेच तर. मला बघू नका. ते पण आम्ही दादा म्हणतात नका बघू. बिरू दादा पण हसतायत. आम्ही दादा नमस्कार. A J vlog supporting. Okay, आम्ही दादा हे लव्ह मॅरेज करणार आहेत. आम्ही दादा तुम्ही अहिल्यानगरचे आम्ही दादा तुम्ही काय करणार आहे? तुम्ही पण लव्ह मॅरेज करणार आहे का?
<laughs> ते पाण्यात टाकून कपड्याला वास येतो तो. <laughs> ते कम्फर्ट येतो का? अरे बापरे दादा, काय खरं नाही बाबा. <laughs> तो कम्फर्ट तुम्हाला तो आठवला. खरं हुशार आहे बरं का तुम्ही. <laughs> पिवळी साडी कोण कोणाची? कोण पिवळी साडीवाली? <laughs> सुरेखाताई तुम्हाला म्हणत होते का ते दादा? शीतल मला सांगितलं तिनं, शीतलने पण. बिरू दादा सपोर्टिंग. अहो दादा, शादी वो लड्डू है, जो खाए वो पछताए, जो ना खाए वो पछताए. <laughs> हा, मग काय तर. आम्ही आम्ही दादा तुम्हाला काय मस्त हसायला येते बरं का. झालं आमचं लव्ह मॅरेज. नाही नाही, मला नाही वाटत आम्ही दादा. आता तुम्ही तुम्ही नाही झालं म्हणताय ना, म्हणजे ते दादा म्हणतायत ना बिरू दादा की नाही झालं, तर नसेलच झालं मला वाटतंय. पिवळी साडी आली, पिवळी साडी. शीतलला म्हणत होते का? का हो, कम्फर्ट एक वर एक फ्री आहे. ते वाला कम्फर्ट नाही ग, मी त्यांना एक सांगत होते की काय नक्की ऍक्च्युअल काय असते, तर ते म्हणतात काय होते लग्नानं असं म्हणून. आम्ही दादा बाय. काय आम्ही दादा, काय झालं? काय केलं आम्ही दादा जेवण? नाही नाही, तुम्हाला नाही कोण मुलगी बघत, बोला तुम्ही.
खायला आलोय आम्ही. एक साडी आणली, एक इथंच आहे.